नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघात लोकांमधील सर्वसामान्य उमेदवार द्यावा अशी आमची मागणी होती. मात्र वरिष्ठांना आमची भावना समजली नाही. उमेदवारी देताना स्थानिक पातळीवर काम करणाऱ्याला उमेदवारी द्या. गेल्या विधानसभेला आम्हाला पडलेल्या मतांचा देखील विचार करा. घराणेशाही आमच्यावर लादू नका अशी मागणी केली होती, तरी आम्हाला डावलण्यात आलं. त्यामुळे आम्ही वेगळी वाट धरली असून लोकांचा आम्हाला जनाधार असल्यानं नक्कीच चांगल्या मताधिक्याने विजय हो असा विश्वास अप्पी उर्फ विनायक पाटील यांनी व्यक्त केला. मजरे कार्वे येथे भूविकास बँकेचे माजी उपाध्यक्ष गोविंददादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रम तसेच प्रचार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी गोपाळराव पाटील होते. अनेक जण अफवा पसरवत आहेत, एव्हीएच घालवल्याची फुशारकी मारतायत, पण हा एव्हीएच आणला कुणी हे पण पाहिलं पाहिजे. तो आणायचा पण तुम्हीच आणि घालवला म्हणून आता भांडवल करायचं असं चालणार नाही. त्याला सामान्य जनता बळी पडणार नाही. आम्ही कधीच बंडखोरी केली नाही. आम्ही हक्कदार होतो आणि आमची मागणी ही योग्यच होती. त्यामुळे मतदारसंघाच्या हितासाठी आम्ही वेगळी वाट धरली असून अप्पी पाटील यांना चंदगडमधून प्रचंड मतांनी नक्की निवडून देणार अशी ग्वाही अध्यक्षपदावरून बोलताना गोपाळराव पाटील यांनी दिली. यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक PD Patil यांनी केलं. यावेळी प्रभाकर खांडेकर, संपत देसाई, कल्लाप्पा भोगन, शिवाजीराव हिडुदगी, नितीन पाटील, संजय तरडेकर, गौतम कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. महाविकास आघाडीने सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य उमेदवार असलेल्या अप्पी पाटील यांना उमेदवारी दिली नाही, ही खरं तर चूकच झाली. लोकसभेत एकत्र काम करून मताधिक्य मिळवून दिलं असताना आम्हाला डावलण्यात आलं. त्यामुळे आम्ही स्वतंत्र वाट धरली. त्यांना सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, मागासवर्ग, कष्टकरी, महिला यांचं पाठबळ आहे. त्यामुळे त्यांना आम्ही नक्की निवडून देऊ असा विश्वास नितीन पाटील यांनी व्यक्त केला. आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगितलं होतं सर्वमान्य उमेदवार द्या. वरिष्ठांना आमच्या भावना कळल्या नाहीत. स्थानिक उमेदवाराला डावलून तुम्ही उमेदवारी दिली. त्याला विरोध म्हणून आम्ही अप्पी पाटील यांच्या पाठीशी राहून त्यांना नक्की विजय करू. त्यांना सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन प्रभाकर खांडेकर यांनी केलं. प्रस्थापितांना धक्का द्यायची ताकद अप्पी पाटील यांच्यात आहे. ते जाहिरातबाजीचे नाही, ते कामाचं व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला आकडेवारीवरून कळेलच की अप्पी पाटीलच निवडून येतील असा विश्वास शिवाजीराव हिडोदगी यांनी व्यक्त केला. यावेळी गोपाळराव पाटील व अप्पी पाटील यांच्या गटाचे प्रमुख तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.